वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी गावातील आपली परंपरा जपत जय हनुमान कला आणि क्रीडा मंडळाच्या गणपती बाप्पाचे मोठ्या थाटामाटात ढोल ताशाच्या गजरात आगमन झाले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कृष्णांत पाटील यांनी. उमरत परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे भेटीचा ओढा तुडुंब भरून वाहू लागला आहे. उमरत ते आडगाव राजा या मार्गावरील ओढ्यावर पूल नसल्यामुळे ग्रामस्थांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण असून अनेकांना आवश्यक कामासाठी पाण्यातूनच वाट काढावी लागते. या नाहक त्रासाला कंटाळून गावकऱ्यांनी स्थानिक आमदाराकडे त्वरित पावले उचलून या ठिकाणी पूल उभारावा अशी आग्रही मागणी केली असून प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष द्यावे अशी अपेक्षा देखील व्यक्त केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी. संपूर्ण महाराष्ट्रात आज बाप्पाचे आगमन झाले, त्याचप्रमाणे ईद सुद्धा लवकरच येते. या अनुषंगाने रिसोड पोलीस स्टेशन येथे शांतता समितीची बैठक संपन्न झाली. याप्रसंगी पोलीस उपअधीक्षक लता फड, वरिष्ठ पोलीस अधिकारी नवदीप अगरवाल आणि ठाणेदार रामेश्वर चौहान यांनी हिंदू आणि मुस्लिम बांधवांना शांततेत उत्सव साजरा करण्याचं आवाहन केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. मराठवाड्याचा मागासलेपणा दूर करण्यासाठी शासनाने इथल्या गतिमान दळणवळणावर भर दिलाय. याच पार्श्वभूमीवर नांदेड येथे स्थानकावरून मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आलाय. वंदे भारत एक्सप्रेसमुळे नांदेड हे राजधानी मुंबईच्या अधिक जवळ आले असून यामुळे निश्चितच मराठवाड्याच्या समृद्धीचं दार उघडलंय असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलाय. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या प्रयत्नांना यश आले असून वंदे भारतमुळे विकासाला गती मिळाली. तर माजी मुख्यमंत्री आणि खासदार चव्हाण आणि खासदार डॉक्टर अजित गोपछडे या दोघांनी हिरवा झेंडा दाखवून वंदे भारत एक्सप्रेसला मुंबईसाठी रवाना केलंय. यावेळी खासदार गोपछडे यांनी नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मनपूर्वक आभार मानले. तर वंदे भारत एक्सप्रेस ही नांदेडकरांसाठी अमूल्य भेट असून सर्व सोयी सुविधांनी सज्ज असलेल्या या रेल्वेचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी.
देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव साहेबांचे आणि माननीय अशोकराव चव्हाण साहेबांचे विशेष आभार व्यक्त करणार आहे की या संपूर्ण वंदे भारत एक्सप्रेसचा एकंदरीत संपूर्ण मागोवा घेणं, त्याचा पाठपुरावा करणं आणि त्याची मान्यता देणं यामध्ये त्यांनी सगळ्यांनी आणि विशेषतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे पण मनापासून मी आभार व्यक्त करतो. नांदेडकरांचं अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या पद्धतीची ही ट्रेन आपल्याला मिळालेली आहे. खरं तर याच्यामध्ये 9 तास लागतात. आताच चव्हाण साहेबांनी आम्ही विनंती केली की ही ट्रेन 9 तासाच्या ऐवजी 7 तासाची झाली पाहिजे.
या ट्रेनमध्ये स्लॅक टाइम जो आहे तो थोडासा कमी केला पाहिजे. या ट्रेनमध्ये अन्य काही ज्या सुविधा आहेत, याच्यामध्ये GPS प्रणाली आहे, माहिती आणि मनोरंजनासाठी 32 इंची मोठे स्क्रीन आहे, आमच्या सर्व जनतेसाठी पिण्याचे पाणी, बॉटल कूलर आहे, डीप फ्रीजर आहे, गरम पाण्याचा बॉयलर आहे, आपल्याला या ठिकाणी आपत्कालीन खिडक्या आहेत, अग्निशामक यंत्र आहे, जे आधीच्या रेल्वेमध्ये जे नव्हतं त्यामध्ये यामध्ये स्पर्शमुक्त सुविधांसह बायोव्हॅक्यूम शौचालय आहेत. सर्व डब्यांमध्ये CCTV आणि आपत्कालीन अलार्म बटन आहेत आणि संपूर्णपणे चार्जिंगचे सगळीकडे स्टेशन्स आहेत. या रेल्वेमध्ये सगळीकडे पुस्तकं, मासिकं आणि मॅगझिनची देखील या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. अजून एक विनंती करायची आहे की नांदेड लातूर आणि नांदेड बीदर हे जे दोन आमच्या ज्या महत्त्वाच्या ज्या मागण्या आहेत, त्या दोन मागण्या नांदेड लातूरसाठी आणि नांदेड बीदरसाठी दोन्ही मागण्या माननीय चव्हाण साहेबांना पण विनंती आहे की आपण दोघांनी मिळून नांदेड ते लातूरचा मार्ग आणि नांदेड ते बीदरचा मार्ग हा भविष्यामध्ये आपल्या या नांदेडकरांसाठी नांदेडहून पुण्याला जाण्यासाठी आपल्याला लवकरात लवकर हा मार्ग चालू करण्याची आवश्यकता आहे. माझी सगळ्या जनतेला एक विनंती आहे की एवढी चांगली वंदे भारत ट्रेन ही नांदेडला मिळालेली आहे. गुरु गोविंद सिंगांच्या हुजूर साहेब पासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या टर्मिनसपर्यंत जोडल्या जाणारी, म्हणजे शिवाजी महाराजांमध्ये आणि गुरु गोविंद सिंगांमध्ये दुवा निर्माण करणारी ही वंदे भारत आहे. या वंदे भारतला नेहमी करता स्वच्छ ठेवण्यात यावं, या वंदे भारतचा नेहमी नेहमी मेंटेनन्स निघू नये यासाठी जनतेनं प्रयत्न करावेत. ही वंदे भारत खराब होऊ नये यासाठी सर्व कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आणि सर्व जनतेने पण प्रयत्न करावेत आणि ही वंदे भारत नेहमी करता कायमस्वरूपी नांदेडकरांच्या मनामध्ये कायमस्वरूपी ठेवा राहण्यासाठी एक मोठी ट्रेन ही आपल्याला भेट नरेंद्र मोदी आणि अश्विनी वैष्णव यांनी दिलेली आहे. सहकार्य करावं. आम्ही सदैव 24 तास मी आणि चव्हाण साहेब या नांदेडच्या विकासासाठी, नांदेडच्या आरोग्यासाठी, नांदेडच्या शिक्षणासाठी, नांदेडच्या व्यापारासाठी आणि नांदेडच्या भविष्यासाठी मी आणि अशोकरावजी चव्हाण साहेब अहोरात्र परिश्रम करणार आहोत. माझी सगळ्या नांदेडकरांना विनंती आहे की ज्या ज्या सरकारच्या सुविधा ज्या मिळत आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही काम करावं. प्रधानमंत्री मोदीजींचं यशस्वी नेतृत्व या हिंदुस्थानला लाभलेलं आहे, त्याचा लाभ आपल्या नांदेडकरांनी घ्यावा. आणि परत एकदा मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अश्विनी वैष्णवजी, आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी, माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझं बोलणं थांबवतो.
भामरागड तालुक्यातील हिंदवाडा येथील गर्भवती महिला अर्चना विकास तिम्मा हिला आज पहाटे 4 वाजता राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या मदतीने पामुल गौतम नदीच्या पुरातून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. नदी पार करून तिला तातडीने भामरागड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून सकाळी तिने गोंडस कन्येला जन्म दिलाय. छत्तीसगड राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे इंद्रावती नदीची पातळी वाढली होती. संभाव्य परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा प्रशासनाने काल संध्याकाळपासून सतत लक्ष ठेवले होते. जिल्हा अधिकारी अविशांत पंड्या यांच्या सूचनेनुसार काल रात्री 11 वाजता सिरोंचा येथून राज्य आपत्ती प्रतिसाद दलाचे पथक भामरागड येथे रवाना करण्यात आले. तर या तत्पर कार्यवाहीमुळे गर्भवती महिलेला वेळेत रुग्णालयात पोहोचवणे शक्य झाल्याचं तहसीलदार किशोर बागडे यांनी सांगितले. दरम्यान भामरागडच्या मुख्य बाजारपेठेत पर्लकोटा नदीचं पाणी शिरलं असून सुमारे 30 ते 35 दुकानात पाणी शिरले. मात्र प्रशासनाच्या सूचनेनुसार व्यापाऱ्यांनी काल रात्रीच आपले साहित्य सुरक्षित स्थळी हलवल्याने मोठे नुकसान टळले. तर जिल्हा अधिकाऱ्यांनी सर्व विभागांना सज्ज राहण्याचे तसेच आवश्यक त्या उपाययोजना तातडीने करण्याच्या सूचनाही दिल्यात. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राज अनिल पोचम पल्लीवार यांनी. नांदेडच्या राजकारणात आणि समाजकारणात मोलाचं योगदान देणारे दोन महान व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय आमदार बळवंतराव चव्हाण आणि स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कार्याला आदराने अभिवादन करून नायगाव येथे 26 ऑगस्टला या दोन्ही नेत्यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. नायगावच्या बाजारपेठेतील श्री हनुमान मंदिर परिसरात एक भव्य समारंभात हा सोहळा पार पडला. तर या कार्यक्रमासाठी अनेक राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि हजारो नागरिक उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मोहम्मद रफिक यांनी. अनेक दशकांची परंपरा असलेली दोंडई येथील रावलगडीवर श्रीमंत राजा गणपतीची स्थापना राज्याचे पणन आणि राजशिष्टाचार मंत्री आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते करण्यात आली. गडीचे राजपुरोहित नगर देवळेकर यांनी विधिवत मंत्र उपचाराने पूजन केले. यावेळी बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, मुंबई बाजार समितीचे संचालक जिजाबराव सोनवणे, दिवाणजी रूपसिंग गिरासे, भाजपा शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज फार आनंद आणि समाधान होतं आहे की अनेक वर्ष दशकानुदशकं ही जी परंपरा आहे, दोंडाईचा संस्थान यांच्या वतीने गजाननाची स्थापना करण्यात येते आणि सारे आमचे जवळचे लोक इथे येत असतात. ही परंपरा आजही आम्ही टिकून आहे आणि त्याचा फार आनंद समाधान होत असतं. एक उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे. मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला, भारतातल्या जनतेला सुख समृद्धी भरभराटीचं हे वर्ष ठरो, भरपूर पाऊस येवो, शेतात माल पिको, सगळ्यांची उन्नती प्रगती हो, हीच गणरायाला प्रार्थना करतो.
बुलढाणा जिल्ह्याच्या मोताळा खडकी फाट्यावर ST बसचा अपघात होऊन अनेक मेंढ्या चिरडल्या गेल्याची घटना घडली. महामंडळाची बस बुलढाणा येथून मोताळ्याकडे जात असताना खडकी फाट्याजवळ समोरून येणाऱ्या मेंढ्याच्या कळपाला ST बसने धडक दिल्याने मेंढ्या चिरडल्या गेल्या. या दुर्दैवी घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आमदार सदाभाऊ खोत यांच्या इस्लामपूर येथील निवासस्थानी आज गणरायाच्या उत्साहात आगमन झाले. यावेळी गणरायाचे पूजन करून प्रतिष्ठापना करण्यात आली, तर गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झाले. यावेळी खोत कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. येवला शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश चतुर्थीच्या स्वागतासाठी भक्तिभाव, आनंद आणि उत्साहाचे वातावरण अनुभवायला मिळाले. शहरातील एन्झो केम विद्यालय तसेच स्वामी मुक्तानंद विद्यालय यांनी मोठ्या उत्साहात बाप्पाचं आगमन केले. शालेय विद्यार्थ्यांना झांज, टाळ, मृदुंग आणि टिपऱ्यांच्या तालावर सादर केलेल्या वादनाने संपूर्ण शहर भक्तिमय झाले. तर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या गजरात संपूर्ण परिसर दणाणून गेलाय.
तात्या टोपेंच्या प्रसिद्ध असे येवल्या शहरामध्ये आज गणरायाचं आगमन झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वत्र गणरायाचं जल्लोषात स्वागत आहे. येवल्यामध्ये स्वामी मुक्तानंद विद्यालयाचं झांज पथक, लेझिम पथक आणि पारंपरिक जे वाद्य आहे ते हलकडी, त्याच्या मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आमचे सर्व विद्यार्थी, शिक्षक बंधू भगिनी आणि येवलेकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झालेलो आहोत आणि जल्लोषामध्ये हा उत्सव आम्ही आनंदाने साजरा करीत आहोत. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी उत्साहाचं वातावरण विद्यार्थ्यांमध्ये आहे आणि जल्लोषात स्वागत करीत आहोत. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.